निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई.
अरे यो कुठे आलाय? अय बाबू, आमच्या घरामध्ये काय पाहुणा आलाय? पोरे आता आमचा खिचडी खावला बसले. खिचडी बघा, जेवणाच्या आवरी घेतले. कर चिन्मय, रातच्या पटणी भूक लागायची तुला. बाबा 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 बाबा. नमस्कार, मी कविता तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, मा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या भरभरून अशा शुभेच्छा. तर छान अशी देवपूजा वगैरे आवरलेली आहे माझी. तर तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने मी दाखवते माझी आजची देवपूजा. आणि देवबाप्पांची जेव्हा आपण आंघोळ घालतो आणि देवबाप्पांना असं फुलांनी वगैरे सजवतो ना देवघर आपलं, तेव्हा असं वाटतं ना देवांकडे पाहतच राहावं, देवघराकडे पाहतच राहावं. आणि मग ते पाहिलं ना असं मन एकदम शांत होऊन जातं, एकदम प्रसन्न वाटतं. आणि आता चिन्मयाची तयारी चालू आहे कामावरती जायची. आणि माझ्यासोबत चिन्मयाने पण आज उपवास केला एकादशीचा. तो बोलला की मी पण जेवणार नाही, तुम्ही नाही जेवणार तर मी पण जेवणार नाही. मग आता दुपारी छान अशी खिचडी वगैरे बनवेन, कारण की मग तो कसं दुपारी एक वाजता जेवायला येईल. विदाऊट खिचडीचं किंवा विदाऊट काही खाल्ल्याने तर दिवसभर आपण राहू शकत नाही, त्याच्यामुळे थोडीशी खिचडी वगैरे बनवेन. आणि मोनिश आता झोपले, त्याला मी उठवते आणि सगळ्यात ते पाणी आणायला पाठवते. घरात पाणी नाही येत आणि आता पावसाळ्यामध्ये कसं नळाला गढूळ पाणी येतं ना, मग ते आपण नाही पिऊ शकत त्याच्यामुळे. तर चला आता मोनिश उपवास करतोय की नाही ते आता उठल्यावरती समजेल, कारण की आमच्या मोनिशला कोणताच उपवास जमत नाही त्याच्यामुळे. तर सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. काय बोलतं रात्री तरी जेवशील का नाही? रात्री जेवशील का? उद्या सोडशील सकाळी. बघ इकडे बघा, इकडे बघा, प्रेम बघा कवरा होतून झाले बाबा बाबा. जसं काय सोनू याची चिन्मयची पोरीच होती. चिन्मय तुझी पोरीच आहे तशी ती. काय रे चिन्मय, यांची कवरी फजेती झाली, पाणी भरलेल्या घरामध्ये तर. हा तरी सोनू बरोबर जायचा पाण्यामध्ये, धावत धावत जायचं, सुसू करून यायचा पटकन एका कोपऱ्यामध्ये. लक्कीच आवरं वांदे झालं ना मंडळी, पाणी भरलेलं आमच्या घरामध्ये, लक्कीच आवरं वांदे झालं. लक्कीचे सुसू करायचे हागू करायचे वादे झाले ना बाबू. लक्कीला आमच्या घा भीती वाटते, नुसती भीती, पाणी बघायला भीती वाटते. घाबरत पोळे माझ्या घाबरत. पैसे कशाला, उपवास आहे आता, इडल्या खायचे नाही.
पैसे दे मला चल.
मग काय करशील तिकडं? उपवास पकडले तुम्ही ते इडली नाही खाऊ शकत, इडली तांदळापासून बनलेली असते. मग त्या हे घे, हे घेऊन जा, पटॅटो लाईट घेऊन जा.
पैसे दे पैसे.
इडली खाशील का?
पैसे दे पैसे.
चला आता चिन्मयला दिले पैसे केली खायसाठी, कारण की चिन्मय कसं मग एक वाजेपर्यंत थांबतो ना तिथे, मग दुपारी एक वाजता जेवायला येतो. तर तो चिन्मय सांगतो की मम्मा मी पण आज उपवास करेन तुझ्यासोबत, रात्री पण नाही जेवणार. आणि आमच्या चिन्मयला ना भगर जाम आवडते, जाम म्हणजे जाम आवडते. आमच्या गावामध्ये सप्ताह असला ना तर मग लगे तो मला सारखा सारखा फोन करणार, मम्मी मला भगर घेऊन येशील का, आता तिकडनं कशी भगर आणायची <laughs> असं. तर आता ए चिन्मय रात्री भगर बनवायची का, भगर आमटी? आमच्या चिन्मयला ते जाम आवडतं भगर आमटी. असं वाटतं कोणतरी ना डोकरा माणूस झाली जन्माला आमच्या घरात, सगळ्या डोकऱ्या माणसांचंच आवडतं त्याला खावं. हे जुईची वेळ, तर छान फुलं आल्यात हे बघा. आणि फुल पण बघा ना किती नाजूक असते हे. हा सुगंध इतका भारी येतोय ना जुईच्या फुलाचा, एक नंबर एकदम मस्त. तर आता कुकरमध्ये लावल्यात आमच्यासाठी बटाटे खिचडी बनवायला, आणि ते मनीषला भात ठेवला शिजत. मिरच्या तळून घेतल्यात कारण की आम्हाला उसळीसोबत मिरच्या खायला भारी वाटतं म्हणून. तर काल रात्री मी कंटोळीची भाजी बनवलेली आहे, तर त्याच्यातूनच थोडीशी आता उरले ती मनीषला देणार. तर चला आता आता तुम्हाला भेटते डायरेक्ट चिन्मय आल्यावरतीच. ओके चलो. काय रे बाबा बाबा एकदम कडक उपास केला का ते पुढे माझा? यो बघ यो बघ, याला केला दिले, यो खण आहे त्याचा म्हणते आता चापट मारेन लकी तुझ्या मी का शेपटी आलो दे. यो खा ना तुझा, नको दे. यो बघ इथे पडले बघ तुझा केला खाली.
मग आता काय खाल्लं त्यांनी?
त्याने भाऊच्या जवळ एक केला खाल्ला पहिले. गे रे ए बमच्या, ए बाबा चावल बघते लगेच चावला खाऊन दे, तो खाऊन दे नंतर टाक त्याला. चला आता चिन्मय आलाय कामावरून जेवायला. आता खिचडी होते हा चिन्मय, मस्त केली खातोपर्यंत. पैसे वीस रुपये तुला दिल्यात सकाळी, काय पाचशे रुपये कानाला का उपास झाला का पाचशे रुपयाचा खाऊन येते का?
फिरायला फिरायला झालं.
केली खाल्ली ना साला तिथे फेकली ग. हा डस्टबिन मध्ये तुला टाकता येत नाही का लगेच? बमचा कुठला?
दे ना पाचशे रुपये.
कशाला पाचशे रुपये पाहिजे तुला? तू जा ना घेऊन ये ना, तुझे पैसे आहेत ते.
फिरायला जायला
कुठे चालले फिरायला मला सांग?
अलिबाग.
कवा?
पुढच्या म्हणा म्हणजे.
पुढच्या महिन्यात then ना पाचशे का हजार रुपये then तुला, टेन्शन घाल दौरा then ना, तू जायला तर निघ.
ते यांचं डिश पण नाही दिसत.
त्याला डिश तिकडे बाहेर गेले घासायला, दुसरं प्लेट जा आता दुसरं.
हे मोकळं लागलं. गॅसचा वास येतोय.
चला गॅसचा वास कुठेतरी ना लिकेज झाले गॅस, व्हायचा स्पॉट भेटला उरात अख्खं घर.
बसू कधी पोटात खाल्या. बसू कधी पोटात बसू. उरला तो उरला. ते पोटात बसू बसू कधी पोटात.
अरे बैल कुठे कोणाला तो तंगडीवरती करून राहिले लगेच बमच्या गंजा. तिकडे बघा कसा पाय वरती करून राहिले बघ.
खरंच म्हणजे आता खिचडी पण मस्त झालेली आहे. आणि चिन्मय सांगते एवढीच खिचडी बनवली, आता पूर्ण कढई भरली खिचडीच्या. पोरे आता आमचा खिचडी खावायला बसले. आता खिचडी बघा जेवणाच्या आवरी घेतली. कर चिन्मय, रातच्या पण भूक लागायची तुला. हा खतरनाक उपास आहे तुझा, प्लेट भरून खिचडी खा खा खा. आता चिन्मयला सांगला उपास पकडू नको, तरी उपास पकडले. आता याला कामावर जावं लागते, कोणाला उपवास पकडायचा, काम करायला लागते तिकडे गोडाऊनला. चला आता मोनिशला फोन करते. मोनिशने सांगितलेला खिचडी झाली का मला लगेच फोन कर. आमच्या पोरांना ना खिचडी जाम आवडते, जाम. <laughs> इकडे बघा, इकडे बघा लक्की सक्की चालले. नाही गेला कोण नाही, तुझा नाही देत पिलू, दोघांचे दोन डिश आहेत. <laughs> लढते कसा मा छोट्या बाबूच्या सारखं लढते तो. नको नका हे करू नका. लकू बाबू तू खाशील ना माझ्या पिल्लू? बघा बघा. <laughs> ऊ, ऊ, ऊ. नाही गे नाही गे नाही, पाहिजे ना पाहिजे ना माझ्या पिल्लूला पाहिजे ना बापू. सोनू ए बाजूला सोनू, अय सोनू बघ कसे लक्की करतो. हे बघ कसं बघते बघ, देवा देवा कसा गरीबासारखा बघते तो. ए माझ्या पोरीला काय झाले? नाही ले माझी पोरी आहे ना तू, तू मम्माची छोटी बाबू आहे ना, पिल्लू आहे ना तू मम्माची. माझे पोलू आहे तू, माझे पोलू आहे, पोलू आहे माझ्या. चला ये चल. नाही की तू पण माझा पोर आहे की, ये ये तू माझा बाबू आहे ना, तू माझा बाबू आहे ना, बाबू आहे ना माझा. नाही गे बाबा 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 ओय, चुप लकी काय बोला का लकी आता शपथ. चल चल इकडं. चल. ए, काय बोला सोनल बोला सोनल बोला. या मंडळी खिचडी खायला तुम्ही पण. हा ना थाकीरा नाही कुत्र्यांना थाकीरा आपले. लकी रावला चारशे वीस झाले ना. माय रात्री जेवशील ना? अय ब- ए चिन्मय जेवशील का रात्री? जेवण बनवला नाही? अरे जेव तू. नाही बोलतो तुम्ही. <laughs>
Two thousand years later.
हे बघा इथे चिन्मयचं नारळ तोडायचं काम चालू आहे. चिन्मय काय खायचंय? भगर आणि आमटी. हे लागेल हातावर तसा.
तुम्ही दिलेत नारळ तसं तर काय
तर नारळ सुकलेलेच आहेत, काय करायचं?
चॉपर पण आपला असं आहे,
बघा आता भगर आणि आमटी खायसाठी चिन्मयचं किती स्ट्रगल चालू आहे बघा. तो नारळ तुटा पण निघाल. ए बाबा चॉपरला धार नाही आपल्या म्हणून उडते.
झेंडू चॉपर, झेंडू
वीस रुपयाचा नारळ हातावर म्हणजे पटका.
चॉपर
सुकले ना जास्त म्हणून तो उडते लगेच. हे
संपला.
गाण्याचं करते तो सुकले ना, चॉपरचा नाही काही चुकी, त्या सुकले म्हणून त्या उरते लगेच.
दुखले का ते चॉपरला धार आहे का? जेवढा झाडा चॉपर आहे तेवढा हेच आहे.
घस ना डग इटाव घस ना ते लगेच. इकडे बघा,
धार नाही लावायचं ना त्यांना, फक्त आणून ठेवलं होतं बस शोपीससाठी.
शोपीस साठी सातशे रुपयाचा चॉपर होतो, शोपीस बोलते त्याला.
दहा रुपयाचा खर्च तरी केले का त्यांनी? आणून ठेवले फक्त बस.
चिन्मय आमचा ना लाखाचा एकच शब्द बोलतो डायरेक्ट. चल साफ करतो नारळ ना, हातावरती फटका मारू नको, जरा सांभाळून कर, काय घाई ना आपल्याला एवढी. त्याला भगर आणि आमटी खायची आहे. ते नारळ होते पाठी चुलीच्या जवळ आणि तिथे इतका अंधार आहे ना, मला भीती वाटली जायला. हा चला आता रात्रीच्या बरोबर नऊ वाजलेले आहेत. आता आम्ही तिघी जणी तर जेवणार नाही. मनीषला दुपारी मी भात बनवलेला, तर भात आहे त्याच्यासाठी आणि भाजी आहे. बघू आता ती भाजी खातो की नाही खातो, नाही तर त्याला पण भगरच देईन मग. ए लक्कू, तू काय खाशील बेटा, तू काय खाशील? भगर भगर आमटी. आणि खूप दिवसाच्या नंतर असा उपवास पकडलाय मी सुद्धा, तर काय वाटलं नाही इतकं, कारण की दुपारी खिचडी खाल्ली, त्याच्यानंतर मग चाय वगैरे पिलं, मग इतकं काय वाटलं नाही. नाहीतर मी सुद्धा काय उपवास वगैरे करत नाही आहे, कारण की मला कसं मी गोळ्या खाते ना, मग मला ते एकदम भूक लागते लगेच म्हणून. पण आज मस्त उपवास पकडलाय. मग माझा डोका भरते आता बाई. अरे यो कुठे आलाय? अय बाबू, आमच्या घरामध्ये काय पाहुणा आलाय का? दाखव. हो थांब सावेल, बेरखाल बेरखाल. <laughs> यो बाई यो बाई यो बाई, याला दाखव याला दाखव. नाही घे बाबू, काय नाही घे, काय नाही घे. चला आता चिन्मयने तर नारळ तोडून दिलाय, आता लगेच घेते आमटी बनवायला एकीकडे आणि मग भगर. अरे तू तिथे आता घाण करशील चिन्मय शेंगदाण्याच्या सालांची, बाहेर नाही काय करायला, इथे नको घाण करू. बघा आमच्या पोराला भगर आणि आमटी घ्यायची तर कवर काम चालू आहे तिच्या. नारळ तोडून दिला, आता शेंगदाणे सोडून देतो. असं रोज काम करायचं, एकच दिवस नाही करायचं चिन्मय खायचं असल्यावरती. तुला आता भगर आणि आमटी खायची म्हणून काम चालले का तुझा? बघा, पण आमचं चिन्मय कामाचं आहे का मोनूच्या पेक्षा, म्हणून आमचं आलची आहे. आता मी घेते भगर बनवायला. आता भगरीसाठी पाणी ठेवलंय उकळत, पाणी गरम करायला ठेवलंय आणि मग आता भगर वगैरे धुवून घेते आणि मग लगेच भगर बनवायला घेते. चल हे बघा, आता इथे ही भगर मी छान मस्त अशी धुवून घेतलेली आहे. तर मंडळी आता इथे उपवासाची भगर बनवून झालेली आहे आणि इथे मी बनवली आहे आमटी. ही बघा, सगळ्यात आधी देवबाप्पाला नैवेद्य दाखवूयात. चिन्मयला लागली भूक, कारण की आता दहा वाजून गेले त्याच्यामुळे.
पाणी घेऊन चल, ग्लास आहे वरती, ग्लास वरती आहे, ग्लास दोन काढ. चला आता इथे चिन्मयला लगेच भगर आणि आमटी देते, कारण की चिन्मयला आता खरंच भूक पण लागलेली आहे. दहा वाजून गेलेत आता, त्याच्यामुळे. चिन्मयचं उपवासाचं जेवण घे, दुसरी घ्या का भगर, पोट भरेल. <laughs> खाऊन सांग मला कशी झाली ती.
मीठ कमी आहे, मीठ कमी आहे.
हा, आमटीमध्ये का भगरेमध्ये?
आमटी
आमटीमध्ये मीठ कमी आहे, मग टाकते परत. तुला देऊ का थोडासा मीठ वरून? मीठ देऊ नको, खाम.
निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या बालचाला झोप का ग येत नाही. <laughs> निंबोनीच्या झाडामागे चंद्र झोप.
A few moments later.
हे बघा इथे आमचा चिन्मय कसा झोपलाय. आता कामावरती जातो ना, आता लवकरच झोप येते त्याला, नाही तर पबजी पबजी रात्री दोन दोन वाजेपर्यंत खेळायचा. <laughs> आता बरोबर लवकरच झोपतो तो. हा बघा, हा बघा याचा काय चाललंय बघा. खाऊ बोलला ना का आमच्या लकीला अर्ध्या रातच्या पण भूक लागते लगेच. तिकडे सोनू बघा तो किचन मध्ये तरफडतो. इकडे बघ. तर बारा चाळीसला आपण जन्माष्टमी करणार आहोत श्रीकृष्णाची. तर चलो.